गणेश मंडळाच्या माध्यमातून कार्यकर्ता उभारी घेत असतो. मी देखील गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांपासून नगरसेवक, आमदार, विधानसभा उपाध्यक्ष झालो असल्याचे मत विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी कल्याणमध्ये व्यक्त केले. कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाच्या कार्यालयाचे उद्घाटन अण्णा बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाचे कार्यालय कल्याण पश्चिम येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे थाटण्यात आले आहे. विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे व आमदार सुलभा गायकवाड यांच्या हस्ते गणेशोत्सव महामंडळाच्या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच पदाधिकारी नियुक्त्याही करण्यात आल्या. कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाची स्थापना सन 1989मध्ये करण्यात आली असून जवळपास 35 वर्ष झाली आहेत. यावर्षी सन 2025-26 अध्यक्षपदी सागर भालेकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अण्णा बनसोडे यांनी सांगितले की कल्याण शहरातील छोटे मोठे गणेश मंडळ एकत्रितपणे करून एक महामंडळ स्थापन केले आहे. ही अतिशय चांगली कल्पना आहे. मंडळाचे 36वे वर्ष आहे. गणेशोत्सव मंडळाच्या कार्यक्रमातून कार्यकर्ता उभारी घेत असतो. याचे उदाहरण तुमच्या समोर आहे. आमचे हे गणेशोत्सव मंडळ आहे. मी मंडळाचा कार्यकर्ता आहे आणि तेथूनच मी पुढे पुढे जात गेलो. आज मंत्रिपद मिळाले आहे. तसेच कल्याणमधील लोकप्रतिनिधींनी निधीची मागणी केल्यास मी तत्काळ लगेच राज्य सरकारकडे पाठपुरावा करून निधी मंजूर करून देणार असल्याचे आश्वासन बनसोडे यांनी दिले. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार प्रकाश भोईर, माजी नगरसेवक व गणेशोत्सव मंडळाचे संस्थापक अभिमन्यू गायकवाड, प्रदीप नातू, विजय कडव, राजा सावंत, संजय मोरे, प्रतीक पेनकर, सल्लागार वरुण पाटील, मिलिंद सावंत, सुभाष पेनकर, राकेश मुता, कांचन कुलकर्णी, नयना भोईर, वैभव हरदास, वंदना मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. सन 2025-26ची नवीन पदाधिकारी नियुक्त करण्यात आल्या. अध्यक्ष सागर भालेकर, कार्याध्यक्ष विनोद केने, स्वागत अध्यक्ष गणेश चौधरी, गौरी प्रमुख स्वागी रिपीट गौरी प्रमुख स्वाती कदम, परीक्षक प्रमुख रमाकांत चौधरी, सुनील डाळिंबे, सहसचिव सचिन पोपलाईतकर, राहुल कासारे, यशोदा माळी, सतीश बनसोडे, किरण गायकवाड, श्याम आवारे, राजीव भोईर यांच्यासह गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कल्याण शहर सार्वजनिक गणेश उत्सव महामंडळाची आज खरं तर कार्यकर्त्यांच्या आणि मंडळाच्या मार्फत अध्यक्षाची निवड होत असते. तर महामंडळाचे 36वे अध्यक्ष म्हणून माझे सहकारी सागर भालेकर यांची सर्वानुमते आणि सर्व मंडळाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या मार्फत आज खऱ्या अर्थाने महामंडळाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यालयाचं उद्घाटन आज माझ्या हस्ते करण्यात आले. खरं तर या ठिकाणी उपस्थित असलेले कल्याणचे आमदार आमच्या भगिनीताई सुलभाताई गायकवाड, माजी आमदार प्रकाश भोईर हेही आणि मंडळाचे आजी माजी नगरसेवक सर्व पदाधिकारी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले. त्यामुळं या कल्याण शहरामध्ये आज येत असताना खऱ्या अर्थाने सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या देखाव्याच्या मार्फत आज खरी तर ही या ठिकाणी एक आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस असल्यासारखं वाटतं.
सर, गणपतीचा उत्सव आहे, मात्र दोन गोष्टी जास्त. एक म्हणजे आता भरत गोगावले यांनी गणपतीकडे साकडं घालणार आहेत की रायगडचा पालकमंत्री पद द्यावं म्हणून.
तो जो निर्णय आहे तो निर्णय खरं तर आमच्या महायुतीचे सर्व वरिष्ठ नेते असतील, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार असतील, तो जे निर्णय घेतील तो निर्णय सर्वांना लागू राहील.
तर दुसरीकडे पाहायला गेलं तर गणपतीला डीजे वाजवा आणि डीजे सोडून ढोल ताशे वाजवा, पैसे कमी पडली तर माझी बॅग उघडी, असे संजय राऊत त्यांच्यावरती संजय राऊत यांनी टीका केली आहे संजय गायकवाडवरती की भ्रष्टाचाराच्या पैशांनी गणपती बसवत आहे.
ती कल्पना मला माहीत नाही, मी ती बातमी पण पाहिली नाही आणि मला समजली नाही, त्यामुळं त्याच्यावर उचित उत्तर देणं मला योग्य वाटत.
येत्या निवडणुकीमध्ये कल्याण डोंबिवलीमध्ये काय चित्र असणार आहे? म्हणजे ज्या पद्धतीने आज तुम्ही या ठिकाणी आलेत, राष्ट्रवादीची वाढीसाठी तुम्ही कशा पद्धती करणार आहेत, महायुतीचं कसं?
कल्याण हे बघा, कल्याण डोंबिवलीमध्ये खऱ्या अर्थाने मी तुम्हाला सांगतो की महायुतीचे सर्व नगरसेवक, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, ग्रामपंचायत असतील, ह्या ग्रामपंचायत सर्व इलेक्शनमध्ये महायुतीचे उमेदवार बहुसंख्येने विजयी होतील असा माझा ठाम विश्वास आहे.
पण भाजपचा महापौर बसणार असं चित्र त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. महायुतीमध्ये आज आपली त्याच्यात ताकद काय
ज्या बघा, एक मिनिट सांगतो मी तुम्हाला, महाराष्ट्रामध्ये तिन्ही प्रमुख नेत्याच्या मार्गदर्शनाखाली जी काही निवड होणार आहे ती निवड निश्चित करण्यात येईल. पण माझा असा विश्वास आहे की ज्या पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक ज्या महानगरपालिकेमध्ये निवडून येतील त्या पक्षाचा महापौर निश्चितच केला जाईल.
आपल्याला वाटतं की आपल्या पक्षाला
जे नगरसेवक सर्वात जास्त येतील त्या पक्षाचा महापौर केला जाईल, हे वरिष्ठ पातळीवरनं निर्णय घेतला जाईल.
मध्ये काम करत असताना महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आदरणीय एकनाथजी शिंदे असतील, आदरणीय अजितदादा पवार असतील, RPIचे नेते रामदासजी आठवले असतील, त्यांच्या युतीच्या जोरावरती महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा सर्व ठिकाणी महायुतीचाच जास्तीत जास्त संख्येने नगरसेवक प्रत्येक ठिकाणी किंवा लोकप्रतिनिधी म्हणून निवडून येतील.